साहेबांनी जे प्रस्ताव पाठवले याचं चेक हे आमदारांनी केलं पाहिजे आणि समजा चुकीचं तर त्यांनी आम्हाला हे नाही का आम्ही स्थगिती देऊ. पण बेसिकली कसं आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराचे प्रस्ताव कोण काय पाठवले हे मी नाही चेक करू शकत. त्या आमदारांनी आपल्या मतदारसंघातले प्रस्ताव गेले की नाही त्यांनी कलेक्टर ऑफिसला त्यांनी चेक केलं पाहिजे. जे प्रस्ताव आमच्याकडे आले त्याचा आम्ही निधी उपलब्ध करून दिली. पाच वर्ष आमच्याकडे आज दोनशे सदोतीस आमदार आहेत आणि आम्ही युतीत काम करतोय. ज्याला युतीमध्ये राहायचं, ज्याला नसेल राहायचं ते बाहेर पडतील.
अतुलजी सावे मंत्री महोदय यांना सांगू इच्छितो की दोनशे सदतीसचा जे एवढा आकडा बहुमत मिळालं त्याचा कोणीही माज घेऊ करू नये, कारण विधानसभेच्या वेळेस चेहरा कोणाच्या चेहऱ्यामुळं दोनशे सदतीसचा आकडा पार केला हे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे.